तुम्ही पण तुमच्या फॅमिली किंवा मित्रांसोबत वन डे ट्रिप प्लॅन करत असाल तर कोल्हापूरजवळील ही सुंदर ठिकाणे तुमची वाट पाहत आहेत. तर अर्ली मॉर्निंग कोल्हापूरपासून 45 किलोमीटर प्रवास करून मलकापूरमध्ये नाश्ता केला. त्यानंतर पावनखिंड रोडला गाडी वळवली. पुढे 8 किलोमीटरवर ठाणेवाडी गाव आहे आणि या गावाच्या परिसरात पालेश्वर धरण आणि धरण ओव्हरफ्लो होऊन तयार झालेला सुंदर असा पालेश्वर धबधबा, कमी उंचीवरून कोसळणारा पण तितकाच मनमोहक. भारी वाटलं इथे येऊन. त्यानंतर तिथून फक्त 15 किलोमीटर असलेली पावनखिंड पाहण्यासाठी पोहोचलो. खूप पाऊस, धुके, घनदाट जंगल आणि इथलं शांत वातावरण महाराज आणि त्या बांदल सैन्याच्या पराक्रमाची साक्ष देत होते. पावनखिंडपासून 15 किलोमीटर असलेला विशालगड पण तुम्ही पाहून येऊ शकता. पुरेसा वेळ नसल्यामुळे विशालगड न पाहता आम्ही गाडी डायरेक्ट आंबा घाटाकडे वळवली. विशालगड ते आंबा 20 किलोमीटरचा भयान शांतता आणि जंगलातून गेलेला रोड. आंब्यातील चांदोली अभयारण्य परिसरात असलेला सडा पॉईंट पर्यंतचा 2 किलोमीटरचा ट्रेक आणि त्यानंतर वरून दिसणारा आंबा घाटात.